काय दम आहे.
नमस्कार मित्र, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती. मित्र, आज आपण आहोत प्रति माननीय पोलीस निरीक्षक म्हणजे आपण आयुक्त कार्यालयासमोर आहेत आणि जवळजवळ हा चौथा दिवस आहे बेमुदत, पाचवा दिवस आहे बेमुदत आमरण उपोषणाचा. मित्रांनो, या ठिकाणी हिंगोली जिल्हा वसमत तालुका जुनोना येथील पारधी शिंदे कुटुंबाच्या 50 एकर पहिली जमिनीवर गावगुंडांचे बेकायदेशीर अतिक्रमण काढून ताबा घेण्यात आलेला आहे. मित्र हो, ही हुकुमशाहीच्या पद्धतीने ही सगळी यंत्रणा सुरू आहे आणि या त्यांना पाठपुरावा त्यांना यासाठी न्याय भेटावा म्हणून ते आपल्या संभाजीनगर आयुक्त कार्यालयासमोर जवळजवळ त्यांचा पाचवा दिवस चालू आहे, ते बेमुदत आंदोलन या ठिकाणी करत आहेत. आपल्यासोबत ते आंदोलन करत आहे. तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव
बरं, काय आहे तुमची प्रमुख मागणी?
माझी प्रमुख मागणी आहे सर, माझी शेती.
हां.
शेती मला परत द्यावी.
हां.
आणि माझं घर माझं माझी
बरं.
त्या गावगुंडांनी त्यांनी माझं घर वापस करावं.
हां. हां.
पोलिसांनी मला संरक्षण करावं, मला घरी नेऊन ठेवा.
हां.
आणि सर, त्या गावगुंड लोकांना त्यांना तत्काळ अटक करण्यात यावं सर. आणि मला माझा जमीन वापस जमीन तेवढं आणि जे काही असे अधिकारी येतात, मला त्रास देतात, त्यांच्यावरती गुन्हे ते गुन्हे पुन्हा त्यांनी वापस करण्यात यावं.
हां. हां. बरं.
ही माझी विनंती आहे.
तुमचं नाव काय? तुम्ही कोण आहे?
मी शिलाताई शिंदे.
जवळून घ्या वाटलं मी जवळ एक जवळ. हां, बोला.
मी शिलाताई शिंदे, मी समाजसेविका आहे, कार्यकर्ता आहे, मानवी अधिकारासाठी काम करते. मी नांदेडची आहे, राहणार तालुका नांदेड.
हां.
आज अनेक वर्षापासून हे म्हणजे 20 वर्षापासून यांच्या गावामध्ये असंच चाललंय अन्याय अत्याचार.
हां.
यांच्या पूर्वी त्या गावात 50 एकर जमीन मिळाली होती.
हां.
त्या 50 एकर जमिनीवर गावगुंड लोक बाहेरून येऊन राहिलेले आहेत आणि ते यांचं जे वडील होता ते वारल्याच्या नंतर मग गावातल्या लोकांनी सांगितलं, काही पुढाऱ्याने सांगितलं की यांना खाली 8च एकर जमीन शासनाकडून मिळाली, 50 एकर मिळाली नाही.
हां. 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 हां.
मग यांना 4 भावामध्ये 2-2 एकर जमीन देण्यात आली. देण्यात आल्या असताना मग हे 8 एकर जमीन कसून खाऊ लागले. काही गावगुंड लोक सतत त्रास देत होते यांना. त्या त्रासामध्ये ह्या मुलीचा नवरा आज 2 वर्षाखाली मारून टाकला.
हां.
मारून टाकला, पोलीस स्टेशनला गेले, गुन्हा कोणताच गुन्हा दाखल केला नाही. मग तिथून तहसीलदाराची त्यांची मीटिंग चालू झाली की बा मागण्या करत होते यांची पत्नी सतत की आमची 50 एकर जमीन आहे, ती आमची मोजमाप करून आमच्या ताब्यात द्यावी.
बरोबर.
मग आता ती काही दिली नाही.
हां.
मग तहसीलदाराने मीटिंग ठेवली वसमतला.
हां.
हे दळवी मॅडम होत्या तिथं, दळवी मॅडम तिथं तहसीलदार म्हणून होत्या, त्यांनी मिटिंग ठेवली.
हां. हां.
त्यानं चोंडी स्टेशनला आले, मिटिंगला जाण्यासाठी आले. आता तिथं काहीतरी गावगुंड लोकांनी त्यांना अडवून त्यांना मारहाण केली.
हां.
त्या मारहाणीमध्ये काय झालं तेवढं काही मला माहिती नाही.
हं.
मग आता त्यानं काय केलं तिथल्या पुढारी लोकांनी मला 302च्या गुन्ह्यामध्ये अटक करायला लावलं खोट्या केसमध्ये.
हां. हम्म.
काय हे समाजसेविका बाई या पारधी समाजाला मदत करते, मी बी पारधी समाजाची आहे आणि ती हे म्हणजे माझे नातेवाईकच आहे, आजूळच आहे ते.
हा. हम्म.
त्याच्यामुळे मी कोणाला बी फोन आला तर मी कोणालाही मदत करते. एका फोनवर कुठं पण धावत पळत येईल ते. पारधी समाजावर अन्याय झाला तर मी तिथं जाते.
हा.
मग आता त्यानं मला यांना मदत करू नये, यांच्या पाठीशी राहू नये म्हणून मला 302च्या केसमध्ये अटकलं. मी 2.5 महिने काटून जेल आले. बाहेर आल्याच्या नंतर आयोगाकडे गेले मी, अनुसूचित जाती जमाती आयोग नागपूरला आहेत त्यांच्याकडे गेले. हे सगळं मी त्यांच्याकडे मांडलं. मांडलं असताना त्यानं पत्र दिलं DYSPला, SPला की बा यांचा आम्हाला म्हणजे अहवाल पाठवा, आम्हाला चौकशी अहवाल पाठवा.
हम्म.
त्यानं चौकशी अहवाल न देता आम्हाला तिथून हिंगोली जिल्ह्यामधून तडीपार केलं. 3 महिन्यांना तडीपार केलं. माझ्यावर एकच गुन्हा दाखल आहे तिथला 302चा. मग आता मला 6 महिने झाले तडीपार केले, आता 5वा महिना चालू आहे. मग मी सतत मी घाबरले का बा हे लोक मी पुढे आले की माझ्यावर काही खोटे नाटे गुन्हे दाखल करतात म्हणून मी घाबरले, मी पुढे आले नाही. मग आयोगाने पत्र काढलं, त्या पत्राप्रमाणे आम्ही गेल्या महिन्यात 9 तारखेला त्यांनी गावगुंड लोकांवर गुन्हे दाखल केले. यांची जमीन बळकावली, यांना मारहाण केली, गावातून हाकालून दिलं म्हणून आम्ही रीतसर गुन्हा दाखल केला.
हम्म.
मग आता गुन्हा दाखल केला असताना मग 2-3 दिवसातच त्यानं काय केलं, एक सुदर्शन शिंदे यांचा कार्यकर्ता आहे, यांना सपोर्ट करणारा, आणि या दोघा बापलेकावर आणि सुदर्शन शिंदेवर त्यानं दरोड्याची केस टाकली दिवसा दौडा की या माणसाने सुदर्शन शिंदेने की अडवलं आणि 10,000 रुपये काढून घेतले म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केले असताना मग हे कार्यकर्ते घाबरले, सगळे घाबरले. मग हे लोक काय केले, बाप लेक आणि एक मुलगी असे करून तिघ जण जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले. उपोषणाला बसले असताना तिथलं PI कुरुंदाचा PI आला, हेच आता आलेले, त्यांचं नाव दिलेलं आहे मी. तर ते PI येऊन त्याचे कर्मचारी येऊन त्यांचं उपोषण मागे घ्यायला लावलं.
बरं.
तुम्ही याला गावात सोडतो, पोलीस प्रोटेक्शनासहित गावात पाठवतो म्हणून त्यांना तिथून पोलीस स्टेशन कुरुंदा घेऊन आले. मग आता तिथून गावात नेलं. गावात नेले असताना गावागुंड लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केला, हे केला. ते माझ्याकडे व्हिडिओ आहे. गावात पोलीस स्टेशनच्या पोलीसवाल्यांच्या गाडीवर हल्ला केला, या दोघा बापलेकांना मारायचा प्रयत्न केला, त्याची व्हिडिओ आहे माझ्याकडे. मग त्यानं गावात न सोडता पोलिसांनी यांना दोघा बापलेकांना अनाथ आश्रममध्ये सोडलं, हिंगोलीच्या अनाथ आश्रममध्ये. म्हणजे या पारधी समाजाचा कोणी वाली नाही, मेले वाचले त्याला काही घेणं देणं नाही. त्यांना काय आश्वासन दिलं की बा तुम्ही अनाथ आलयामध्ये राहा, आपण 4 दिवस झाले, दिवाळी झाल्याच्या नंतर तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनासहित फौजदारी सहित आम्ही तुम्हाला परत गावात पाठवू, असं आश्वासन दिलं आणि तिला अनाथ आलयामध्ये सोडलं. मग मला तिथून या मुलाचे रडू रडू फोन आले, या माझ्या मामाचे पण फोन आले रडू रडू का आम्हाला अनाथ आश्रममध्ये सोडले, आम्हाला आता काही जगू येत नाही, एकतर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत, आम्हाला बाहेर निघता येईना, काहीच नाही म्हणून मला फोन आले. मी तात्काळ काय केलं, साहेबांकडं, आमचे कमिशनर साहेब आहेत 4 जिल्ह्याचे, नांदेड जिल्ह्याचे, त्यांच्याकडे निवेदन दिलं शनिवारी.
दुनियाची उगवली सकाळ, ओ
तात्काळ मी उपोषणाला बसले त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी. मात्र सतत इथं न्याय न मिळता इथं तिथले कुरुंद्याचे PI येऊन मला रात्रीला 1 वाजता धमकी दिली का तुला पण आता जेलात टाकतो आणि तू यांना कशी सपोर्ट करती, तुला पहिल्या जेलात 302च्या केसमध्ये मर्डरमध्ये फसवलं, तुला तडीफार केलं, तरी पण तू तुझ्या अवकात सोडत नाही.
हां,
पारधी समाजाची तुला लाज वाटत नाही का, तू कशाला बसली? रात्रीला 1 वाजता येऊन धमक्या दिल्या आणि आता सकाळी 10 वाजता मला धमक्या दिल्या. साहेब, आमच्या जीवाला धोका आहे. आयुक्त साहेबांसोबत काल चर्चा झाली.
तुमची आता प्रमुख मागणी काय आहे आयुक्त साहेबांकडे?
प्रमुख मागणी आहे त्या गावगुंड लोक जे 40-45 लोकांवर गुन्हे दाखल आहेत त्या आरोपींना अटक करावे आणि या पारधी समाजाचं पुनर्वसन करावे आणि जे काही खोटे नाटे गुन्हे दाखल केले आहेत माझ्यावर, तडीपारचे गुन्हे दाखल केलेले आहेत, तडीपार केलेला आहे, ते तडीपार मागं घेवावे, गुन्हे मागं घेवावे आणि या आरोपींना तात्काळ अटक करावे आणि यांची जमीन यांच्या ताब्यात द्यावे आणि यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्यावे.
ते माग घेण्यात यावे.
या सरकारला माझी नम्र विनंती आहे.
बरोबर, नक्कीच आपण शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करूया. त्यानंतर आपल्यासोबत आहे आंबेडकरी जनमंच सामाजिक संस्थापक अध्यक्ष विलासजी म्हस्के आपल्यासोबत आहे. त्यांची काय भूमिका आहे याबद्दल ते या ठिकाणी स्पष्ट करतील.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये कुठलं गाव ते जुनोना गावामध्ये काही पारधी समाजाचं कुटुंब राहत होतं. 50 एकर जमीन होती. तर तिथल्या जातीवादी गावगुंडांनी त्यांना तिथून मारहाण करून त्यांचं नुकसान केलेलं आहे. पुरंदरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून सुद्धा त्यांच्यावर अन्याय केला जातो. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री साहेबांना एक सांगन की साहेब, महाराष्ट्रामध्ये दलित बहुजन समाज सुरक्षित नाही. जर तुम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल तर सुरक्षित ठेवा, आम्हाला रस्त्यावरची लढाई करायला भाग पाडू नका. आज महाराष्ट्रामध्ये कुठंतरी दलित महिलेचा विनयभंग होतो, दलित महिलेवर अन्याय अत्याचार होते, दलित समाजाला मारल्या जातं, दलित समाजावर खोटे गुन्हे दाखल केले जाते, पारधी समाजावर खोटे गुन्हे दाखल केले जाते. आता हे कुठपर्यंत चालणार? मुख्यमंत्री महोदय साहेब, तुम्हाला आंबेडकरी जनमंच सामाजिक संघटनेच्या वतीने मी जाहीरपणे इशारा देतोय की हे प्रकरण काय आहे वसमत तालुक्यामधील पारधी समाजाचं जे आहे आणि त्या पारधी समाजावर जे खोटे गुन्हे दाखल केले ते वापस घ्यावं आणि त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं. जे जे गावगुंडांवर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल केला त्या ॲट्रॉसिटीमधले जे आरोपी आहेत गावगुंड त्या गावातले, त्यांना तात्काळ अटक करावा. नसता आंबेडकरी जनमंच सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन करू. पण स्वतः मी पण हिंगोलीला येतोय आणि पारधी समाजाच्या न्याय हक्कासाठी माझा जाहीरपणे पाठिंबा आहे आणि पारधी समाजाला धमकवण्याचं काम पोलीस प्रशासन करतंय. तरी बी शासनाला मी सांगतोय की गोरगरीब समाज आहे, भयनभीन झालेला आहे. आज 7-8 दिवसापासून आमरण उपोषण करतोय. त्या समाजाची दक्षता, त्या समाजाची विचारपूस करून त्या लोकांना न्याय हक्क द्यायला पाहिजे का नाही, तर अशा प्रकारे होत नाही. तर त्यासाठी मी परत माझा जाहीर पाठिंबा आहे. आणि यानंतरची जी आहे तर स्वतः मी हिंगोलीला पालकमंत्री नरवार झिरवाळ कलेक्टर SP साहेबासोबत बोलणार आहे आणि यानंतर पुढची दिशा जे ठरवू आणि यांना गावामध्ये बी गेले तर यांना पोलीस संरक्षण द्यावं ही एक मी संघटनेच्या वतीने मागणी करतोय. जय भीम, जय महाराष्ट्र, जय एकलव्य.
नक्कीच यानंतर जर तुमच्या ह्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमची पुढील दिशा काय राहणार?
सर, आम्हाला मग पेट्रोल टाकून इथंच फुकून घ्यावं लागेल सर. आम्हाला अशी जर न्याय भेटत ना सर, लोकशाही आहे, संविधान आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं आम्हाला जगायचा अधिकार दिला आहे, संविधानामध्ये आहे, आम्हाला आरक्षण दिलं आहे, त्या आरक्षणाची अंमलबजावणी होत ना सर. हे लेकरांना जर रस्त्यावर बसावं लागत असेल, भीक मागले इथं 5-6 दिवस झाले लेकरं अन्नासाठी तर झाले. आम्ही तर आमरण उपोषण करीतच आहे, मात्र हे लेकरं सध्या आमच्या बरोबर आमरण उपोषण करीत आहेत. आणि हे शासन जर असं दिशाभूल करत आहे हे सरकार, तिथले हिंगोली जिल्ह्याची SP, collector, तिथले तहसीलदार, डिप्टी कलेक्टर, तिथले PI, DYSP, आयुक्त कार्यालयाचे लोक जर दिशाभूल करत असतील समाजाची तर हे कुठंतरी थांबवा सर. आज आयुक्तालय समोर येऊन मला जर तिथले PI कुरुंदाचे येऊन धमकी देत असेल तर सर आम्ही कुठं न्याय मागाव? आम्हाला आता जगण्याची इच्छा नाही सर, आम्हाला मरण यातना जितक्यापणी सहन करावं लागत आहे, त्यामुळं आम्ही इथंच मरून जाणार, मात्र उठणार नाही.
चालेल मित्र, नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या शासनाला विनंती करूयात, लवकरात लवकर या ठिकाणी विभागीय आयुक्त समोर जो मोर्चा सुरू आहे, बेमुदत आमरण उपोषण चालू आहे, याला नक्कीच एक या अधिकाऱ्यांनी भेट द्यावी आणि नक्की याचा तोडगा काढावा. धन्यवाद.